25 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज आणि सर्व समसंख्यांची बेरीज यातील फरक किती? या सर्व विषम संख्या आणि समसंख्या यांची जर बेरीज करायला गेलं तर खूप वेळ लागेल, अशक्य नसलं तरी खूप अवघड आहे. मग यासाठी आपल्याला ट्रिक वापरावी लागेल. 25 ही एक विषम संख्या आहे, 25च्या पुढं 26 ही समसंख्या, या संख्येची एक जोडी झाली, पुन्हा 27 28ची एक जोडी. आता याच्यामध्ये कितीचा फरक आहे? दोन्हीतला फरक येतो 1, या जोडीतला पण असा एक फरक येतो. मग अशा प्रत्येक जोडीतला एक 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 फरक येणार आहे. अशा पद्धतीनं जेवढ्या जोड्या होतील तेवढ्यातला फरक एक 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 येणार आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, एकतर या सर्व अशा किती जोड्या आहेत ते तरी काढावे लागेल, किंवा त्यापेक्षा दुसरी सोपी ट्रिक आहे. यामधली सगळ्यात मोठी संख्या घ्यायची. सगळ्यात मोठी संख्या आहे 100 आणि सुरुवात कुठून झालेली आहे 25पासून, तर त्याच्या मागची संख्या म्हणजे 25च्या मागे किती 24, या दोघांची करायची वजाबाकी, तर 76 वजाबाकी येते. आलेल्या वजाबाकीला भागिले 2 करायचं, बेत्रिक 6 उरला 1 झाले 16, बे आठे 16, म्हणजे भागाकाराला आपला 38, हे त्याचं आहे उत्तर. धन्यवाद.